दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील होटगी रोडवरील सुरवसे हायस्कूलमध्ये डॉक्टर CV Raman यांचा जन्मदिवस म्हणजेच राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्रशालेच्या प्राचार्या उज्ज्वला साळुंके, तर प्रमुख उपस्थिती म्हणून सचिन गाडेकर, संतोष दोड्डाळे, सुजित आगरे, सुजाता लोंढे आणि पांडुरंग वनखडे यांची उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते CV Raman यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यानंतर प्रशालेतील सर्व विज्ञान विषय शिकवणाऱ्या शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणामध्ये जय जवान, जय किसान, जय विज्ञान याचा नारा देऊन सर्वांनी विज्ञानाची कास धरावी असं मत उज्ज्वला साळुंके यांनी मांडलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अंकिता वाघमारे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन गायत्री बिराजदार यांनी केलं. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.